नमस्कार, Ishwari Arts या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. Ishwari Arts या मराठी यूट्यूब चॅनलवर आपण आरीवर्कचे बेसिक क्लास घेण्यास सुरुवात केलेली आहे. आजचा क्लासचा 55वा दिवस आहे. आपण अशा प्रकारे मण्यांचे वर्क कसे करायचे हे पाहत आहोत. यामध्ये आपण वेगवेगळ्या आकाराचे मणी कसे स्टिच करायचे, कोणत्या आकाराच्या मणाला कोणते नाव आहे हे पाहिलेले आहे. इथे आपण वेगवेगळे आकार काढून मणी कसे स्टिच करायचे हे सुद्धा आपण पाहिलेले आहे. चौकोन त्रिकोणामध्ये कॉर्नर कसे घ्यायचे याची सुद्धा आपण सविस्तर माहिती पाहिलेली आहे. इथं साध्या मशीनच्या धाग्याने चेन स्टिच कशी घालायची, मणी वर्क कसे करायचे हे सुद्धा आपण पाहिलेले आहेत. बुट्टे सुद्धा आपण पाहिलेले आहेत. इथे आपण ब्लाऊजच्या बाहीवरच्या सिंगल सिंगल लाईन ह्या डिझाईन पाहिलेल्या आहेत. तुम्ही ब्लाऊजच्या बाहीचा असा आकार काढून ह्या डिझाईन बनवू शकता. उभ्या अशा लाईन आखून ह्या डिझाईन बनवायच्या आहेत. इथे आपण अशा प्रकारे 6 पॅच पाहिलेले आहेत. त्यामध्ये मण्यांचे 3 आणि 3 अशा प्रकारे कुंदन वापरून आपण पॅच बनवलेले आहेत. तुम्ही या सर्वांचा भरपूर सराव करून घ्यायचा आहे. जर काही अडचण असतील तर मला विचारू शकता. इथे आपण ब्लाऊजच्या बाहीचा असा आकार काढून सुरुवात कशी करायची, ब्लाऊजच्या बाहीची डिझाईन करताना सुरुवात कशी करायची हे पाहिलेले आहे. इथे आपण ब्लाऊजच्या बाहीचे, गळ्याचे असे बेसिक माहिती पाहणार आहोत. सुरुवातीला अशा प्रकारे 3 लाईन चेन स्टिच घालायची असते, त्यानंतरच असे वरच्या बाजूला मण्यांचे वर्क करायचे असते. आज आपण गळ्याचा आकार पाहणार आहोत. आपण हे पाहिलं, छोटासा आकार मी गळ्याचा काढलेला आहे. तुम्ही सुद्धा पेन्सिलनं असा आकार काढून घ्यायचा आहे. सुरुवातीला हे पहा, वरच्या बाजूला अर्धा अर्धा इंच सोडायचं आहे शिलाईसाठी, त्यानंतर खालच्या बाजूला असे वर्क करून घ्यायचे आहे. मी तुम्हाला हे सर्व बेसिक सांगत आहे. तुम्ही ब्लाऊजवर जर वर्क करत असाल तर अशा प्रकारेच तुम्ही वर्क करायचे आहे. आता आपण ह्या दिशेने वर्क करणार आहोत, त्यामुळे सुरुवातीला मागच्या बाजूला एक सिंगल चेन स्टिच घालून घ्यायची आहे, त्यानंतर पुढच्या बाजूला अशी चेन स्टिच घालायची आहे. कोणतेही वर्क सुरू करत असताना सुरुवातीला मागच्या बाजूला सिंगल चेन स्टिच घालायची आहे, त्यानंतरच पुढच्या बाजूला अशा प्रकारे चेन स्टिच घालून घ्यायची आहे. ब्लाऊजचे बाहीचं वर्क असू दे किंवा गळ्याचे असे वर्क असू दे, सुरुवातीला असे चेन स्टिच घालावीच लागते. Double chain stitch, triple chain stitch अशी घालायची असते, त्यानंतरच मण्यांचे वर्क करायचे असते. त्या जर तुम्ही डायरेक्ट जर मण्यांचे वर्क केले तर ब्लाऊज शिवताना अडचण येऊ शकते, मणी आपले तुटू शकतात. त्यामुळे अशी सुरुवात आपण चेन स्टिचनं करायची असते.
तुम्ही जर अशा प्रकारे गळ्याचे आकार, बाहीचे आकार काढून जर चेन स्टिच घालण्याचा सराव केला तर तुमचा हातही व्यवस्थित वळेल व फिनिशिंगही व्यवस्थित येईल. इथे आपण शेवटी गाठ बांधून घेतलेली आहे. त्यानंतर या दिशेने आपण चेन स्टिच घालणार आहोत. हे पहा, जी सुरुवातीला आपण चेन स्टिचचा आकार घातलेला आहे त्याच आकाराने ही सुद्धा चेन स्टिच घालणार आहोत, म्हणजे फिनिशिंग अगदी व्यवस्थित येईल. गळ्याचे फिनिशिंग व्यवस्थित येणे गरजेचे असते, त्यामुळे गळा आपला चुकत नाही, अगदी एकसारखा दिसतो. जो आपण आकार काढलेला आहे त्याच आकाराने गळ्याचे वर्क करायचे असते, त्यामुळे तुम्ही सुद्धा अशा चेन स्टिचचा सराव करून घ्यायचा आहे. मी तुम्हाला मण्यांचे वर्क कसे करायचे याची सुद्धा बेसिक माहिती दाखवली आहे. वेगवेगळे आकार काढून आपण कॉर्नर कसे घ्यायचे याची सुद्धा माहिती पाहिलेली आहे. तुम्ही ते मागील व्हिडिओमध्ये जाऊन पाहू शकता व त्याचाही सराव भरपूर करून घ्यायचा आहे. जितका जास्त तुम्ही सराव करसाल तितके जास्त तुमचे वर्क अगदी व्यवस्थित येते. ब्लाऊजवर डायरेक्ट जर तुम्ही वर्क करत असाल तर फिनिशिंग अगदी व्यवस्थित जमत नाही, त्यामुळे असे साधे कापड घेऊन तुम्ही असे वर्क करायचा रोजचा सराव करायचा आहे. इथे सुद्धा आपण शेवटी गाठ बांधून घेणार आहोत. त्यानंतर या बाजूने आणखी एकदा आपण चेन स्टिच घालणार आहोत. हे पहा, एकसारखे आपण चेन स्टिच घातलेली आहे. त्यानंतर आणखी एक आपण लाईन चेन स्टिचची करणार आहे. त्याच्यानंतरच मण्यांचे वर्क करायचे असते. 2 किंवा 3 लाईन इतक्याच आपण लाईन चेन स्टिचच्या करायच्या असते, त्यानंतर मण्यांचे वर्क करायचे असते. तुम्ही 2 सुद्धा करू शकता. इथे आपण नेहमी 3 करत आहोत. ब्लाऊजच्या बाहीचे सुद्धा डिझाईन पाहताना आपण अशा प्रकारे 3च आपण लाईन केलेल्या होत्या. इथे सुद्धा आपण 3 लाईन असे चेन स्टिच घालणार आहोत. जरी थ्रेड आपण 423 नंबरचा वापरलेला आहे. तुम्ही सुद्धा 423 नंबरचा जरी थ्रेड वापरायचा आहे. हा जरी थ्रेड थोडासा जाडसर असतो, दिसायला अगदी छान चेन स्टिच दिसते. इथे सुद्धा सुरुवातीला ज्या आकाराच्या आपण चेन स्टिच घातलेल्या आहेत त्याच आकाराच्या चेन स्टिच घालून घेतलेल्या आहेत. इथे आता शेवटी आपण गाठ बांधून घेतलेली आहे. हे पहा, आपण गळ्याच्या आकाराने चेन स्टिच घालून घेतलेले आहे. 3 लाईन या चेन स्टिचच्या केलेल्या आहेत. त्यानंतर तुम्ही मण्यांचे वर्क करायचे आहे. सुरुवातीला अर्धा अर्धा इंच शिलाई मार्किंग ठेवायचं आहे. हे पहा, त्यानंतर चेन स्टिच घालून घ्यायचे आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.